तुमचं बँक खातं फ्रीज होणार? केवायसी करा, नाहीतर खातं गोठवणार.
S B I, I C I C I, Punjab National Bank आणि बँक ऑफ बडोदा या बँकांच्या नियमांमध्ये काही बदल झालेत. या नव्या बदलांमुळे आता खातेधारकांच्या खिशावर ताण येणार आहे.
बँकांसंदर्भातली आपल्या सगळ्यांच्या कामाची एक बातमी आहे. ही बातमी बँकांसंदर्भातली असल्यामुळे नीट बघा.
तुमचे कोणत्याही बँकेत खाते असेल तर सावधान. बँकेने लागू केले पाच कडक नियम. हे जर नियम तुम्ही पाळले नाही तर तुम्हाला होणार दहा हजार रुपयाचा दंड. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा दंड तुमच्या बँक खात्यातून अचानक कट करून घेतला जाणार आणि मग तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर महिला असाल, शेतकरी असाल, पेन्शनधारक असाल, राज्यातील सर्व बँक खातेदारांना हे नियम लागू केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पाच नियम आरबीआयने जे लागू केले आहेत ते लक्षपूर्वक बघा. आजपासून देशातील सर्व बँक खात्यावर लागू झालेले पाच नियम, कोणत्याही बँकेत तुमचे खाते असेल, म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये जरी खाते असेल किंवा तुमचं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खातं असेल, बँक ऑफ इंडियामध्ये असेल, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल किंवा तुमचे खातं खाजगी बँक, उदाहरणार्थ H D F C bank, I C I C I bank, तुमचं देशातील कोणत्याही बँकेत खाते असेल तर हे पाच नियम तुमच्यासाठी आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की जर तुम्ही हे नियमाचं पालन केलं नाही तर तुम्हाला दहा हजार रुपयापर्यंत दंड आकारण्यात येणार आहे. बघा, त्यामधील पहिल्या नियमाचं उल्लंघन केलं तर तुम्हाला पाचशे रुपयेपर्यंत दंड आकारण्यात येईल. जर दुसऱ्या नियमाचं उल्लंघन केल्यास तुम्हाला दोन हजार रुपये दंड आकारण्यात येईल. तिसऱ्या नियमाचं उल्लंघन तुम्ही केल्यास तुम्हाला तीन हजार रुपयापर्यंतचा दंड आकारण्यात येईल. चौथ्या नियमाचं जर उल्लंघन केल्यास चार हजार रुपयाचा दंड आकारण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो पाचवा नियम आहे, ज्याचं उल्लंघन आजकाल सर्रास लोक करत आहे, त्या पाचव्या नियमाचं तुम्ही उल्लंघन केलं तर तुम्हाला दहा हजार रुपयापर्यंतचा दंड आकारण्यात येणार आहे, अशी माहिती वरून आलेली आहे. त्यामुळे हे पाच नियम कोणते आहेत तुम्ही नक्की बघा. देशातील कोणत्याही बँकेत तुमचं खातं असेल, मग खाजगी असू द्या किंवा सरकारी असू द्या, त्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर हे नियम तुम्हाला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बँकांनी नियम जाहीर केलेले आहेत. कोणते नियम आहेत ते बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता यातील जे तीन नियम आहेत ते लगेच लागू झालेले आहेत आणि उरलेले दोन नियम पुढील महिन्याच्या एक तारखेपासून लागू होणार आहे. जर तुम्हाला हे नियम माहिती नसतील तर तुम्हाला प्रचंड मोठा दंड भरावा लागणार आहे. आणि यातील एकही एकही नियम जरी नाही बघितला तरी लोक तुमची फसवणूक करू शकतात. एका नियमामुळे फसवणूक होऊ शकते. आता तुम्हाला माहीतच असेल की आजकाल सर्व डिजिटल व्यवहार वाढलेले आहेत. गुगल पे, फोन पे, पेटीएम, यू पी आयच्या माध्यमातून आजकाल लाखो रुपयांची फसवणूक केली जात आहे. नवनवीन पद्धती वापरल्या जात आहे. तुम्ही बातम्यांमध्ये वाचले असेल, काल परवाच एक बातमी आली होती, एका व्यक्तीचे सोळा लाख रुपये गुगल पे वरून फसवणूक करून काढले गेले. अशा घटना टाळण्यासाठी, तुमची बँक खाती सुरक्षित ठेवण्यासाठी हे नियम लागू केलेले आहेत. त्यामुळे लक्षपूर्वक पहा हे पाच नियम कोणते आहेत.
तुम्ही पेन्शनधारक असाल, तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही महिला असाल, खाजगी बँकेत तुमचं खातं असेल किंवा सहकारी सरकारी बँकेत तुमचं खातं असेल, कोणत्याही बँकेत खातं असेल तरी हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, कारण की बँक खात्यात असणारे पैसे आणि बँक खात्यामध्ये होणारी फसवणूक याचा फार मोठा आणि थेट संबंध आहे. आजकाल जे फ्रॉड फसवणूक चालू आहेत हे बऱ्याचदा तुमच्या मोबाईलवरून येणारे मेसेजेस किंवा कॉल्स किंवा वेगवेगळ्या लिंक्सद्वारे केले जातात. बघा, काही लोकांचे खाते आत्ताच उघडलेले आहे, विशेषतः ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांना त्यांचा लाभ घ्यायचा आहे, त्यांनी नवीन खाते उघडलेले आहे, त्यांच्यासाठी पण हे नियम खूप महत्त्वाचे आहे, कारण की नवीन खात्यांवर फसवणुकीचा धोका आहे. काही जणांची जुनी खाती आहेत, जे पेन्शनधारक आहेत त्यांची जुनी खाती आहेत, त्यांनाही काही विशेष नियमांचं पालन करावं लागेल. काही लोकांचं खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे, तर काहींचं खातं India bank of state bank of इंडियामध्ये आहे, काहींचं स्थानिक बँकामध्ये आहे, काहींचं ग्रामीण बँकमध्ये आहे. तुमच्या बँकेचं खातं कोणत्याही बँकेत असू द्या, त्या सर्वांसाठी हे पाच नियम लागू राहणार आहे. त्यामुळे हे नियम लागू जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर तुमचं प्रचंड मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, कारण की प्रत्येक नियम अत्यंत महत्त्वाचा आहे आणि एकामेकांशी जोडलेला आहे. आता तुम्हाला एक धक्कादायक माहिती देणार आहे. सध्या काही रिपोर्टनुसार अशा काही बातम्या समोर आलेल्या आहेत. काही वेळा फसवणूक करणारे लोक अनोख्या पद्धतीनं तुमचे फिंगरप्रिंट्स, बोटाचे ठसे चोरण्याचा प्रयत्न करू शकतात. तुमचा विश्वास बसणार नाही, पण असं म्हटलं जातंय की ज्यावेळी आपण एकमेकांच्या हातात हात देतो त्यावेळी देखील आपल्या बोटांचे ठसे चोरले जाण्याचा धोका असतो. तुम्ही जर पेन्शनधारक असाल, शेतकरी असाल, महिला असाल, तुम्ही अनोळखी व्यक्तीच्या हातात हात देत असाल तर ती व्यक्ती एखाद्या उपकरणाच्या मदतीनं तुमचे बोटाचे ठसे चोरण्याचा प्रयत्न करू शकतो. अशा घटना समोर आल्या आहेत. आता यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण बँकिंग व्यवहारात फिंगरप्रिंटचा वापर वाढल्यामुळे अशा धोक्यांपासून सावध राहण्यासाठी सुद्धा काही मार्गदर्शक सूचना येण्याची शक्यता आहे. कारण की आजकाल आपण हातात हात सहजपणे कोणाच्या पण देतो, आपल्याला एक आनंद व्यक्त होतो म्हणून देतो, परंतु याद्वारे तुमच्या फिंगरप्रिंटचा गैरवापर होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे सावध राहा, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. डिजिटल व्यवहार करताना अधिक काळजी घ्या. आता रिझर्व्ह बँकेने कोणते नियम लागू केले आहेत? बँकेत खाते असणाऱ्या महिला, पुरुष, तरुण, वृद्ध कोणीही उघडले असेल तरी तुमच्यासाठी हे नियम महत्त्वाचे आहे. त्यामुळे व्हिडिओमधील पुढील पाच नियम स्पष्टपणे समजून घेतल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. तुम्ही कोणत्याही बँकेत बचत खातं उघडलं असेल, मग ते पोस्ट ऑफिसमध्ये जरी उघडलं असेल तरी अतिशय महत्त्वपूर्ण हे पाच नियम तुमच्यासाठी लागू आहेत. पुन्हा एकदा तारखेबद्दल जर बोलायचं झालं तर पुढील महिन्याच्या एक तारखेपासून पूर्ण देशभरात हे नियम लागू झालेले आहेत. बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी बँकांची बँक आहे, तुमच्या देशातील कोणतीही बँक असू द्या, मग छोटी मोठी, खाजगी, सरकारी, त्या सर्वांसाठी सर्व नियम लागू केलेले आहेत. आर बी आय ही शिखर बँक आहे, ती इतर बँकांवर नियंत्रण ठेवते. आर बी आयने हे नियम लोकांच्या सुरक्षेसाठी, बँकिंग प्रणाली मजबूत करण्यासाठी आणि फसवणूक रोखण्यासाठी जारी केले आहेत. त्यामुळे लक्षपूर्वक बघा हे नियम कोणते आहेत.
मी तुम्हाला सर्व माहिती अगदी सोप्या भाषेत सांगतोय, कारण जे आपले अडाणी लोक असतात, ज्यांना लिहिता वाचता जास्त येत नाही, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचणं गरजेचे आहे. त्यामुळे तुम्हाला हे नियम एक एक करून समजून सांगणार आहेत. थोडक्यात माहिती देणं गरजेचं आहे, कारण सर्वांनाच शिकले सवरलेले लोक नसतात. प्रत्येकाला बँकेची माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. तुम्हाला सर्व नियम समजून सांगतो, कारण की बँकेची माहिती असल्याशिवाय आजकाल चालत नाही. सर्व व्यवहार डिजिटल होत आहे. सर्व कष्टकरी महिला, शेतकरी वर्ग, नोकरी करून निवृत्त झालेले पेन्शनधारक या सर्वांना पैसे आतापर्यंतच्या मेहनतीचे कष्टाचे पैसे बँकेत असतात, मग ते सुरक्षित राहावेत, कोणताही दंड लागू नये, कोणताही फ्रॉड होऊ नये, त्यासाठी सर्व माहिती आम्ही तुम्हाला देत असतो. बघा, जसे की State Bank of India, Union Bank of India, Bank of Baroda, post office, कोणतीही बँक असू द्या, कुठलीही बँक असू द्या, स्थानिक बँक असू द्या, त्यांच्यावर लक्ष ठेवणारी बँक असते ती म्हणजे Reserve Bank of India. Reserve Bank of इंडियाने काय नियम लागू केले आहेत जे प्रत्येक नागरिकाला माहीत असणं अत्यावश्यक आहे, ते आता पाहूयात. यातील काही नियम तुमच्या बँक खात्याच्या रकमेनुसार बदलतात. त्या ज्या खातेधारकांचे दोन बँक खाते आहे त्यांच्यासाठी देखील एक अतिशय महत्त्वाचा नियम आहे. बघा, हा नियम काय आहे. तुमचे जर दोन बँक खाते असतील तर तुमच्यासाठी सुद्धा देखील काहीतरी मोठा आणि वेगळा नियम आलेला आहे, तो पुढे सविस्तर सांगणार आहे. बघा, लक्ष देऊन ऐका. तसेच एक नियम असा आहे की ज्यांनी आत्ताच खातं उघडलेलं आहे, बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तुम्ही, लाडकी बहिणीचे पैसे स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा पोस्टात पैसे येत असतील किंवा कोणत्याही बँकेच्या माध्यमातून जर येत असतील तर तुमची तुम्ही देखील आत्ताच खातं उघडलेलं असेल तर तुमच्यासाठी नवीन आणि महत्त्वाचा नियम आहे. कारण की यासाठी काही बँकेला आणि आर बी आयला लक्षात आले की नवीन खात्यामध्ये भरपूर फ्रॉड होत आहे, त्यामुळे तुमच्या सुरक्षेच्या कारणानेच हे नियम लागू केले आहेत. बघा, हा नियम नवीन आहे, खातेधारकांसाठी सर्वात कठीण नियम असू शकतो. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर नवीन खातं उघडलं असेल कोणत्याही बँकेत किंवा पोस्टात तर तुमच्यासाठी देखील हा नियम समजून घेणं गरजेचं आहे. एक निर्णय किंवा एक नियम असा आहे की जो सर्व खातेधारकांसाठी लागू आहे, मग त्यांचे खाते जुने असो, नवे असो किंवा रक्कम कमी असो किंवा जास्त असो, परंतु हा नियम जर खातेधारकांनी पाळला नाही तर तुमचे बँक खात्यातील पैसे अचानक कट झाल्याचा एस एम एस तुम्हाला येऊ शकतो आणि जो दंड म्हणून काट कापण्यात येणार आहे. हा कोणता नियम आहे याबद्दल पुढे सविस्तर माहिती घेणारच आहोत. बघा, तुम्हाला आता बँकेतील जे नियम केले आहे हे नियम जर तुम्ही काळजीपूर्वक नाही पाळले तर तुम्हाला निश्चित दंड होऊ शकतो. जसेच तुमच्या बँकेतील ठराविक रकमेपेक्षा जास्त रक्कम असल्यास, उदाहरणार्थ मोठी रक्कम जर तुमच्यावर इन्कम टॅक्स आयकर विभागाची करडी नजर असणारच आहे, त्याबरोबर तुम्हाला एक वेगळा अथवा प्रचंड मोठा दंड भरावा लागू शकतो. बँकेतील रक्कम जर दहा लाखांपेक्षा जास्त असेल, विशेषतः एका आर्थिक व्यवहारात, आर्थिक वर्षात मोठे व्यवहार झाले तर तुम्हाला एक वेगळा नियम लावण्यात येणार आहे.
त्याची पण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत. आता बचत खातं, सेव्हिंग बँक अकाउंट, या बँक खात्याचा पहिला नियम कोणता आहे ते बघा. सेव्हिंग अकाउंटमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी काही लिमिटची माहिती असणं म्हणजेच काही पैशांची मर्यादा माहिती असणं, त्याची माहिती असणं गरजेचं आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सर्वांची अशी बँक खाती आहेत की त्या बँक खात्यामध्ये काहीतरी पैसे असतातच, तुम्हाला पण माहीत आहे. पण बँक ब खाते बचत खात्यामध्ये किती पैसे असायला पाहिजे याविषयी एक अतिशय महत्त्वाचा नियम सांगितला आहे. आता प्रत्येक जणाचं बँक खातं असतं, परंतु त्यासाठी काही नियम आहेत. जर तुम्ही आता जर कमी पै जर पैसे ठेवले तरीही तुम्हाला दंड लागू शकतो आणि जास्त पैसे ठेवले तरीही दंड लावण्यात येणार आहे. कारण का दंड लावण्यात का येणार आहे? जर तुम्ही कमी पैसे ठेवले तर बँकेला तुमचं खातं चालवणं परवडत नाही आणि जर जास्त पैसे ठेवले तर तुमच्याविषयी चौकशी केली जाणार आहे की नेमके पैसे कुठून आले. तर त्यासाठीही हे नियम आहेत. लक्षपूर्वक बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहेत की नेमकं काय नियम आहेत. काही जण काय करतात की रोजचा रोज पैसे बँकेत जमा करतात, त्यांच्यासाठी एक वेगळा नियम लावलेला आहे. कॅश म्हणजेच रोख स्वरूपात पैसे जमा करण्याबद्दल हा नियम आहे. मग तुम्ही पेन्शनधारक असाल, तुमच्या बँकेत पेन्शन व्यतिरिक्त जास्त पैसे असतील तर तुम्हाला सरकारच्या नियमाचं पालन करावं लागेल, अन्यथा तुम्हाला भला मोठा दंड आकारण्यात येईल. कारण की आजकालच्या डिजिटल युगात फसवेगिरी आणि गैरव्यवहार वाढत चालला आहे. त्यामुळे आर बी आयने हे पाच नियम लागू केले आहेत. आता बघा, हे नियम जाणून घेणं तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या पैशाच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही अपेक्षा करत असाल की हे पाच नियम लवकरात लवकर सांगावे, परंतु त्यामागची पार्श्वभूमी आणि ही माहिती असणं गरजेचं आहे तुम्हाला. कारण की जे बनावटद्वारे तुम्हाला फसवेगिरी करतात ते काय आहे की तुम्हाला याद्वारे माहिती देतोय, कारण की तुम्ही तुमच्या घरात बसून तुम्हाला ही माहिती समजणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती दररोज वेळोवेळी तुम्हाला महत्त्वाची मिळत राहील. आता बघा, दैनंदिन व्यवहार म्हणजे दररोज, अ, तुम्ही जे पैसे जमा करता, जर हे पैसे जमा करण्याचं एक लिमिट आहे, ती मर्यादा जर तुम्ही ओलांडली तर तुम्हाला मोठा दंड होऊ शकतो. किती पैसे आपण बँकेमध्ये रोख स्वरूपात कॅशमध्ये जमा करू शकतो? कॅशमध्ये जर आपण पैसे घेऊन गेलो बँकेत जमा करायला तर रोज कमीत कमी पन्नास हजार रुपयापर्यंत सहजपणे जमा करू शकतो. तुम्हाला पण माहीत आहे, पण यासाठी देखील काही वेगळे नियम आहेत, ते देखील तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर यापेक्षा जास्त पैसे म्हणजे पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त पैसे एका दिवसात कॅशमध्ये तुम्ही जमा करायला गेला तर तुमचा पॅन नंबर दाखवावा लागतो. मग पॅन नंबर दाखवला की तुमचे जुने व्यवहार ट्रॅक केले जातात आणि यामुळे बँकेला आणि आयकर विभागाला लगेच समजते की हे पैसे योग्य मार्गाने आले आहेत का, आणि त्याचा देखील चेकअप होऊ शकतो. मग आता लक्षात घ्या की फक्त रोज पैसे जमा करण्याचा नियम नाही, तर तुमच्या खात्यावर एकूण किती पैसे शिल्लक आहेत याबद्दल देखील काही नियम आहेत. आता जर तुमच्या खात्यावर काहीतरी पैसे शिल्लक आहेत म्हणून समजा जर एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसे तुमच्या खात्यावर एकूण शिल्लक असतील तर त्यासाठी देखील नियम लागू शकतो. बघा, एक लाख रुपये जर तुमच्या खात्यामध्ये असतील तरी सुद्धा तुमच्याकडे तुम्हाला एक नियम लावण्यात आलेला आहे, तो सुद्धा नियम मी सविस्तरपणे सांगणार आहे. बघा, आपल्या घरात अनेक महिलांचे खाते आहेत, तुम्हाला माहीतच आहे की लाडकी बहीण योजनेच्या ब- मुळे बँकांमध्ये, पोस्ट ऑफिसमध्ये बरेच महिलांच्या खात्यात पैसे येतात. त्यांच्यासाठी एक वेगळा नियम आहे, त्यांनी सुद्धा लक्षपूर्वक बघायचं आहे. विद्यार्थ्यांचे खाते असतात, ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात, त्यांच्या खात्यावर पैसे जमा होतात, पगार जमा होतो, पेन्शन जमा होते. तुमच्याही खात्यात कधी कधी दहा दहा हजार रुपये तर कधी वीस हजार रुपये तर कधी लाख रुपये एकाच वेळी जमा झाले असतील. पण एकाच आर्थिक वर्षात दहा लाख रुपयापेक्षा जास्त जर रोकड किंवा एकूण व्यवहार इतर माध्यमातून जर जमा झाला तर सरकारकडून म्हणजेच आयकर विभागाकडून तपासणी केली जाईल. बघा, दहा लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम तुमच्या बँक खात्यात एकदम आली किंवा एकाच वर्षात जमा झाली तर तुमची ती रक्कम पूर्णपणे तुमचं अकाउंट चेक करण्यात येईल, तुमचे खाते रडारवर येईल, तुमचं अकाउंट घेण्यात येईल. कारण की बँकेला आणि आयकर विभागाला हे बघायचं असतं की हे पैसे योग्य पद्धतीने आले आहेत की नाही, त्याचा उत्पन्नाचा स्रोत आहे काय आहे. त्यामुळे लक्षात घ्या, म्हणजेच एका वर्षासाठी एक लिमिट ठेवलेली आहे. आता एका वर्षासाठी काहीतरी एक तुम्हाला पैशाची लिमिट ठेवली जाणार आहे. आता ही जी लिमिट असणार आहे तर ही लिमिट जी आहे ती ही दहा लाख रुपये असणार आहे. आता तुम्हाला या रकमेबद्दल स्पष्टीकरण द्यावे लागणार आणि योग्य माहिती नसेल तर भला मोठा दंड त्या ठिकाणी लावला जाणार आहे. मग हे नियम कोणते आहेत, हे नियम लागू केलेले आहेत ते नक्की बघा. आतापर्यंत आता एका वर्षात जास्तीत जास्त तुमच्या खात्यावर दहा लाख रुपयाचा व्यवहार तुम्ही करू शकता. दहा लाख रुपयापेक्षा जास्त पैसे तुमच्या खात्यात जर आले तर तुम्हाला तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं खातं जे आहे तर त्याची माहिती आर बी आयने लावलेल्या नियमानुसार हे सर्व डिटेल्स द्यावे लागतील. हे पैसे नेमके कुठून आले, तुम्ही हे पुट पैसे कुठून कमवले, याचं ने हे कशावरून आले, या सर्व डिटेल्स बँकेला आणि आयकर विभागाला द्यावे लागणार. इन्कम टॅक्स संदर्भात देखील काही नियम आलेले आहेत. तुम्ही पेन्शनधारक असाल, तुम्हाला महिन्याला चांगली पेन्शन येते. तुम्हाला माहीतच आहे की सात लाख रुपयाच्या वरती वार्षिक उत्पन्न गेल्यास इन्कम टॅक्स लागू होतो. त्याच्या संदर्भात पण बँक व्यवहारात आधारित काही नियम आले आहेत. व्हिडिओ मोठा जरी होत असला तरी तुम्हाला ही माहिती समजून घेणं गरजेचं आहे. ही तुमच्या पैशाच्या सुरक्षिततेची बाब आहे, त्यामुळे सर्व समजावून सांगतो. बघा, इन्कम टॅक्सची नोटीस तुम्हाला येऊ शकते, कारण की बँकाने स्पष्टपणे सांगितलंय की जर दहा लाख रुपयापेक्षा जास्त व्यवहार तुमच्या खात्यात एकाच वर्षात व्हायला लागला तर तुमचं खातं रडारवर येऊ शकतं आणि प्रॉब्लेम येऊ शकतो, तुम्हाला स्पष्टीकरण द्यावे लागू शकते. मग आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे जास्त पैसे नसतात, आमचे व्यवहार खूप लहान आहे, तर मग हे नियम आमच्यासाठी नाहीत का? तर तुमच्यासाठी पण काही महत्त्वाचे नियम लागू केले आहेत, ते पुढे सांगणार आहे. आता तुम्ही जवळ जर पैसे कमी असतील, कमी व्यवहार असतील तर तुमच्यासाठी काय नियम आहेत बघा. आता रिझर्व्ह बँकेने काही बँकांवर निर्बंध घातलेले आहेत. बघा, काही अशा बँका आहेत की ज्यांच्यावर बंदी घातली आहेत. ढासळत्या आर्थिक परिस्थितीमुळे, काही नियमांचं उल्लंघन केल्यामुळे आर बी आयने आता बँकांच्या ग्राहकांना याचा थोडा त्रास होणार आहे. या बँकातून आता पैसे काढता येणार नाही. आर बी आयने घातलेल्या बंदीमुळे या बँकांच्या खात्यातून पैसे काढण्याचा पूर्ण व्यवहार किंवा अंशतः बंदी घालण्यात आली आहे. आता या कोणत्या बँका आहेत? पाच बँका आहेत. आता पहा कोणते नियम लावलेले आहेत, कोणता नियम सांगितला आहे, या सर्व बँकांवरती काय नियम लावलेले आहेत सविस्तर पाहूयात. या बँकेच्या कारभारात त्रुटी आढळल्याने आर बी आयने या बँका बंद करून टाकलेल्या आहेत. बँकावरील ही बंदी सहा महिने कायम राहू शकते. आता या बँकांची नावे त्या ठिकाणी पुढे सांगणार आहेत.
आता या बँकामध्ये जर काही पैसे तुमचे असतील तर काही ठराविक मर्यादेच्या पुढचे पैसे काढता येणार नाही. बघा, या काही महत्त्वाच्या ज्या बँका आहेत तुम्हाला त्याविषयी काही नियम आलेत ते तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. शिवाय या बँका कोणतीही माय मालमत्ता हस्तांतरित करू शकत नाही. आर बी आयने बंदी घातलेल्या काही सहकारी बँकांपैकी आता या बँकांवर बंदी केव्हा उठवण्यात येणार आहे, सर्व बँकांना ग्राहकांना काळजी लागली आहे. बघा कोणत्या आहेत त्या बँका. आर बी आयने निवेदनामध्ये सांगितलं की या बँकांच्या निर्बंधांचा आढावा घेण्यात येणार आहे, या बँकांचा कामकाजांचा आढावा घेण्यात येणार आहे, कारण या बँकांचा परवाना अद्याप रद्द झालेला नाही, केवळ व्यवहारावर मर्यादा आलेली आहे. आर बी आयने सहकारी बँकांवर निर्बंध घातले आहेत. एक यामधली एक बँक महाराष्ट्रामध्ये आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं, ज्या बँकावर निर्बंध लावले या नियमामधील एक बँक महाराष्ट्रामध्ये आहे. आता लक्षपूर्वक ऐका, शंकरराव मोहिते पाटील सहकारी bank Akluj Maharashtra, Uravakonda cooperative bank Uravakonda Andhra Pradesh. तर या दोन बँकामधून आता तुम्ही फक्त पन्नास पाच हजार रुपयेच काढू शकता. शंकरराव मोहिते पाटील बँक अकलूज महाराष्ट्र, त्यानंतर Uravakonda cooperative bank town Uravakonda Andhra Pradesh. या ग्राहकांना त्या ठिकाणी आता फक्त पाच हजार रुपये काढता येऊ शकतात. या बँकात सगळ्यात महत्त्वाचे नियम निर्बंध लागू केलेत, त्यामुळे तुमचं या बँकेत खातं असेल तर आत्ताच चेक करून घ्या. आता पहा, तुम्हाला अशाच प्रकारे नवनवीन बँकेविषयी नियमांविषयी माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही पेन्शनधारक असाल, तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही लाडकी बहिणीचे पैसे घेत असाल, तुम्ही सर्वसामान्य नागरिक असाल तर तुमच्यासाठी हे नियम जाणून घेणं गरजेचं आहे. आम्ही हे नियम सांगितले, तुम्हाला कसे वाटले, या माहितीचा तुम्हाला फायदा होईल का, झाला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी, महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.